माझ्या नादाला लागलात तर तुम्हाला सोडणार नाही. भुजबळांचं जाऊ द्यात, ते आता कुठलेच राहिले नाहीत. इतरांनी सावध व्हा, अन्यथा तुमची अवस्था सुद्धा तशीच करेन, असं म्हणत जरांगेकडून नाव न घेता कोणाला इशारा देण्यात आलाय, पाहुयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माझ्या नादाला लागलात तर तुम्हाला सोडणार नाही, असं वक्तव्य करत मनोज जरांगेकडून नाव न घेता मुंडे बंधू भगिनींना इशारा देण्यात आलाय. मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी काही दिवसांपूर्वी पुन्हा एकदा उपोषण करणार असल्याचा इशारा दिला होता. ते म्हणाले होते की अंतरवाली सराटीतून आम्ही उपोषण सुरू करणार आहोत. आम्हाला कोण पडलं कोण निवडून आलं याचा आम्हाला आनंद नाही. आरक्षणाचा गुलाल आमच्यासाठी आमचा आनंद आहे. सहा जूनपर्यंत सरकारने आरक्षण द्यावं, ते झालं नाही तर आम्ही आंदोलन बंद करणार नाही, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय.
त्याचं सोडून द्यावं. तेव्हा कुणालाच न राहिला दिसला नाही तुम्हाला. आपल्या नादी लागल्यावर तसंच होत असतं. कारण मी एकदा मागा लागलो ना, दुमता तिमता करूस तर खाली टेकूस तर माग हटत नाही. म्हणूनच बाकीच्याला सांगतो, जातीच्या जीवावरती माझ्या मराठ्यावर अन्याय करू नका. तुम्हाला राजकारणातून कायम संपवील मी आणि माझा मराठा समाज सुद्धा. तुम्ही आज निवडून येताल, पडताल, तुम्हाला वाटत असेल होऊन गेलं, पुढे लगेच विधानसभा आहे. ज्या जातीच्या लोकांनी मराठ्यांना त्रास दिला तिथे वेळेप्रसंगी उमेदवार देणार नाहीत, पण तुला पाडल्याशिवाय मराठी माग हटणार नाही. त्यामुळे आतापासूनच सावध राहा आणि होणारा जातीवाद बंद करायच्या कामाला लागा, नसता तुमची दशा त्याच्यासारखीच होईल. तो एकीकडे कांदे सध्या.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.